नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा.
नुकत्याच सय्यद वरवडे सोलापूर येथे राज्यस्तरीय क्लासिक पॉवरलिफ्टिंग स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धा महाराष्ट्र पॉवरलिफ्टिंग असोसिएशन व सोलापूर पॉवरलिफ्टिंग असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने सतरा ते एकोणीस या कालावधीत सब ज्युनियर, ज्युनियर, सिनियर व मास्टर अशा पार पडल्या. या स्पर्धेत वेगवेगळ्या अनेक जिल्ह्यातून चारशे पन्नास खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. कुमारी संतोषी सुपे बावन्न किलो गट सब ज्युनियर दोनशे किलो वजन उचलून सुवर्णपदक मिळवले. कुमारी सई शिंदे सत्तावन्न किलो गट सब ज्युनियर दोनशे साठ किलो वजन उचलून सुवर्णपदक मिळवले. कुमारी साक्षी म्हाळसकर त्रेसष्ट किलो गट ज्युनियर दोनशे पंच्याऐंशी किलो वजन उचलून सुवर्णपदक मिळवले. कुमारी सेजल मोईकर शहात्तर किलो गट ज्युनियर तीनशे सत्तर किलो वजन उचलून सुवर्णपदक मिळवले. श्री नितीन वसंतराव म्हाळसकर चौऱ्याहत्तर मास्टर चारशे पंच्याहत्तर किलो वजन उचलून सुवर्णपदक मिळवले. श्री मुकुल भांबरे एकशे वीस किलो गट सिनियर सहाशे चाळीस किलो वजन उचलून सुवर्णपदक मिळवले. हे सर्व खेळाडू इंद्रायणी महाविद्यालयातील इंद्रायणी जिममध्ये प्रशिक्षक छत्रपती पुरस्कार विजेते श्री नितीन म्हाळसकर यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करत आहे. या स्पर्धेला इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे अध्यक्ष रामदासजी काकडे, कार्यवाह चंद्रकांत शेटे, प्राचार्य डॉक्टर संभाजी मलगे व क्रीडा प्रशिक्षक प्रतिभा डंबीर, गोरख काकडे, पुणे जिल्हा ॲमेच्युअर पॉवरलिफ्टिंग असोसिएशनचे सेक्रेटरी ॲडव्होकेट रवींद्र यादव यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
सोलापूर या ठिकाणी सय्यद वरवडे या गावात नुकत्याच अ, राज्यस्तरीय स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धा महाराष्ट्र पॉवरलिफ्टिंग असोसिएशन अ, यांनी स- यांच्या संयुक्त विद्यमानाने व सोलापूर जिल्हा पॉवरलिफ्टिंग असोसिएशन यांनी यांनी आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेत आपल्या इंद्रायणी जिमच्या महिला खेळाडूंनी बाजी मारली आहे. या स्पर्धेत अ, अ, सब ज्युनियर मुलगी सब ज्युनियर संतोषी सुपे हिने प्रथम क्रमांक मी घेतला आहे स बावन्न किलो गटात. सत्तावन्न किलो गटात सई शिंदे हिने अ, जुन सब ज्युनियर गटात पहिला प्रथम क्रमांक घेतला आहे. साक्षी म्हाळसकर हिने सत त्रेसष्ट किलो वजन गटात सुवर्णपदक पटकावले. तशीच आंतरराष्ट्रीय खेळाडू सेजल मोयकर हिने सुद्धा अ, या स्पर्धेत सुवर्णपदक प्राप्त केले. त्याचप्रमाणे या स्पर्धेत मास्टर गटात मी सुद्धा त्याच्यात सहभाग घेतला आणि त्यात सुद्धा मलाही मा, मा प्रथम क्रमांकाचं अ, मिळालेलं आहे. त्याबद्दल इंद्रायणी जिमच्या वतीने त्यांचं खूप खूप अभि- अभिनंदन.
नमस्कार, माझे नाव सेजल विश्वनाथ मोयकर. मी इंद्रायणी जिमची खेळाडू असून आम्ही राज्यस्तरीय अ, राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये आमचे अ, इंद्रायणी जिमला अ, यश लाभले आहे. सर्वांना सुवर्णपदक मिळून अ, प्रथम क्रमांक मिळवला आहे. आमचे मार्गदर्शक छत्रपती पुरस्कार विजेते नितीनजी म्हाळसकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला अ, सुवर्णपदक प्राप्त झाले आहे. तसेच आम्ही इंद्रायणी अ, महाविद्यालयाचे खेळाडू असून इंद्रायणी महाविद्यालयाचे अध्यक्ष अ, रामदासजी काकडे, कार्यवाहक चंद्र चंद्रकांत शेटे.
प्राध्यापक मलगे सर व स्पोर्ट्सला कायम आम्हाला पाठिंबा करणारे गोरख काकडे सर यांचे मार्गदर्शनही लाभले. आमच्या यशामध्ये कॉलेजचे व कॉलेजच्या अध्यक्षांचे फार मोठे मार् सपोर्ट आहे.
सई अमोल शिंदे, इंद्रायणी विद्या मंदिर कांतीलाल शाह विद्यालयाची विद्यार्थिनी. सोळा ते एकोणीस येथे झालेल्या सोलापूर ये सोलापूर येथे स्पर्धेत मी भाग घेतला होता. याच्यात याच्यात मला सुवर्णपदक लाभले. मला जे हे सुवर्णपदक भेटलेले आहे, जे की सर आमच्याकडून प्रॅक्टिस करून घेतात, त्याच्यामुळे हे मला लाभले. तर मी शिवछत्रपती पुरस्कार विजेते नितीन महा म्हाळसकरजी सर यांचे खूप खूप आभारी आहे. तसेच इंद्रायणी विद्या मंदिरचे अध्यक्ष यांचे पण खूप मी आभारी आहे.
नाव साक्षी रोहिदास म्हाळसकर. मी इंद्रायणी विद्या मंदिरची अ, माजी विद्यार्थिनी आहे. अ, नुकत्याच पार पडलेल्या सोलापूर वरवडे येथे राज्यस्तरीय स्पर्धा झाल्या. त्यात आम्हाला सगळ्यांना सुवर्णपदक सुवर्णपदक मिळाले आणि आम्ही जो सराव करतो, जी मेहनत घेतो ती अ, छत्रपती पुरस्कार विजेते नितीन म्हाळसकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्यामुळेच आज आम्हाला हे सुवर्णपदक प्राप्त झाले आहे. इंद्रायणी अ, विद्या मंदिरचे संस्थेचे अध्यक्ष रामदासजी काकडे सर, अ, कार्यवाहक चंद्रकांतजी शेट्टे सर, कॉलेजचे प्राध्यापक मलगे सर आणि वेळोवेळी आम्हाला सपोर्ट करणारे अ, गोरख काकडे सर यांचे मी मनापासून आभार मानते. त्यांनी आम्हाला ही जिम उपलब्ध करून दिली म्हणून मी त्यांचे आभार मानते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.